पूराच्या पाण्याने नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करून तात्काळ मदत करा, आमदार जोरगेवार. वर्धा, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा नदीला पूर आला आहे. या पूर परिस्थितीमुळे नदीलगतच्या अनेक शेतांमध्ये पाणी शिरले असून त्यामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान मंगळवारी आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांसह नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून नुकसानग्रस्त झालेल्या शेतीचे भरपाई मिळण्यासाठी पंचनामे करून तात्काळ अहवाल करा करण्याचे निर्देश दिले आहे. पीक विमा कंपनीने तत्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले आहे. यावेळी नायब तहसीलदार राजू धांडे, कृषी अधिकारी अंकित माने, मंडळ अधिकारी विशाल कुरेवार आदींची उपस्थिती होती. मागील काही दिवसांपासून चंद्रपूर लगतच्या वर्धा, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. याचा परिणाम चंद्रपुरात दिसून येत असून वर्धा नदीला पूर आलेला आहे. या पुरामुळे अनेक शेतींमध्ये पुराचे पाणी जमा झाले आहे. दरम्यान आज आमदार किशोर जोरगेवार यांनी मारडा आणि पिपरी येथील नुकसानीची अधिकाऱ्यांसह पाहणी केली आहे. या पावसाच्या पाण्यामुळे जवळपास बारा हजार हेक्टर शेती पाण्याखाली गेल्याने शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पाहणी दरम्यान आमदार किशोर जोरगेवार यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट भेट घेत त्यांच्या अडचणी जाणून घेतलेल्या आहे. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून अहवाल करण्याचे निर्देश दिलेले आहे.
यवतमाळ, मराठवाडा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे वर्धा, पैनगंगा या नद्यांच्या माध्यमातून चंद्रपूर शहरालगतचा परिसर हा जलमय झालेला आहे. शेकडो हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणी मी पाहणी करतो आहे. कृषी अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, मोठं नुकसान या ठिकाणी या वरच्या पावसामुळे दिसत आहे. म्हणून मागे मागच्या वर्षी सुद्धा अशीच पुरबुडी झाली होती. अर्ध्या लोकांना पैसे मिळाले, अर्ध्या लोकांचे पैसे बाकी आहे. विमा कंपनी हे पूर्ण लोकांना पैसे देत नाही. फेरप्रस्ताव पाठवण्यात आले आहे. मी आताच मंडळ अधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं, सोबत विमाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की ह्या ठिकाणी लवकर पंचनामे करत तातडीनं मागच्या वर्षी जी चूक केली, मागच्या वर्षीची चूक इथल्या ग्रामसेवकाच्या चुकीमुळे सुद्धा हजारो शेतकरी या लाभापासून वंचित राहिले. ताबडतोब हे प्रस्ताव पाठवून या ठिकाणी या लोकांना मुआवजा मिळाला पाहिजे, पूरबुडीचे जे पैसे आहे ते ताबडतोब मिळाले पाहिजे, अशी या भागातल्या शेतकऱ्यांची भावना आहे. ती प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात.